ज्ञानराधा मल्टीस्टेट को ऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीली बीड अधिवेशनामध्ये सभागृहात विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनामध्ये सभागृहात राजेश टोपे यांनी प्रश्न मांडला ज्ञानराधा मल्टीस्टेट को ऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीली बीड यांच्या राज्यात जवळपास शंभरच्या वर शाखा असून हजारो कोटीच्या दरम्यान ठेवी आहे सोसायटीने आकर्षक व्याजदर दिल्यामुळे गोरगरीब लोकांनी काबाड कष्ट करून रोजंदारी करून पन्नास हजार एक लाख रुपये अशा खूप मोठ्या पद्धतीने ठेवी ठेवल्या आहेत मोठ्या धनिकांच्या एक ते दोन कोटीच्या ठेवी आहेत त्या सर्व लोकांचे संसार उद्ध्वस्त झाले आहेत त्यांना मुलामुलींच्या शिक्षणासाठी लग्नासाठी पैसे नाही ठेवीदारांनी ऑक्टोबर ते जून आठ नऊ महिन्यापासून धरणे आंदोलन रस्ता रोको आंदोलन उपोषण केले आहे कुठे यांच्यावर पंचवीस केसेस दाखल झालेल्या असून अद्याप प्रश्न सुटलेला नाही क्रेडिट सोसायटीच्या सर्व ठेवीदारांना त्यांचे पैसे वापस काढायचे आहेत ते मिळत नाहीत शासनाने सुरेश कुटे यांच्या सर्व प्रॉपर्टी जप्त करून ठेवीदारांचे पैसे देणेबाबत अर्थमंत्र्यांनी लक्ष घालावे या संदर्भात पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशनद्वारे सभागृहात प्रश्न उपस्थित केला उपमुख्यमंत्री आदरणीय दादा मला आपल्याला एक खरंच महत्वाचा विषय निदर्शनास आणून द्यायचा की अध्यक्ष हो मोदय मला ज्ञान राधा नावाची स्टेट कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी आहे अध्यक्ष मोदय या ठिकाणी मी सांगू इच्छितो की त्यांचं जवळजवळ एक शंभरच्या वर क्रेडिट सोसायटीचे वेगवेगळे शाखा आहेत आणि अध्यक्ष मोदय काही शेकडो कोटी हजार कोटीच्या दरम्यान जवळजवळ त्यांच्या ठेवी असतील अध्यक्ष मोदय प्रश्न असा आहे की कंप्लीटली हा जो काही क्रेडिट सोसायटी ही आता त्यांची ठेवी त्यांनी चुकीच्या मार्गाने वापरल्या त्यांचे वेगवेगळे उद्योग आपण द कुठे नावाचं आपण तुम्ही पाहताय की ऑइल आहे वेगवेगळ्या कंपन्या आहेत वेगवेगळ्या रियल इस्टेटमध्ये आणि या सगळ्या गोष्टींमुळे अध्यक्ष मोदय त्यांचा संपूर्ण बिझनेस कदाचित तिकडे लॉस झाला असेल काय झाला असेल पण आज या क्रेडिट सोसायटीच्या सगळ्या ठेवीदारांना त्यांचे पैसे जे वापस काढायचे अध्यक्ष मोदय ते मिळत नाहीत गोरगरीब लोकांनी थोडं यांनी आकर्षक व्याजदर दिल्यामुळं खूप मोठ्या पद्धतीनं ठेवी ठेवण्यात आल्या आणि छोट्या माणसांच्या ठेवी आहेत म्हणजे अगदी कुणाचं पन्नास हजार असेल पन्ना काबाड कष्ट करून रोजंदारी करून एक लाख रुपये ठेवला असेल पण अशी खूप संख्या आहे आणि त्या सगळ्या संख्येच्या लोकांना आज अध्यक्ष मोदय हो मोठ्या पद्धतीने त्यांचा संसार त्या ठिकाणी उद्ध्वस्त झालेला आहे काही लोकांच्या तर मोठ्या धनिकांच्या एक एक कोटीच्या पण आहेत दोन दोन कोटीच्या पण आहेत पण अध्यक्ष महोदय या सगळ्यांचा संसार रस्त्यावर आलेला आहे त्यांना मानसिक स्वास्थ्य बिघडलेलं आहे त्यांच्या मुलांच्या शिक्षणाचे प्रश्न आहेत लग्नाचे प्रश्न आहेत मुलींच्या या सगळ्या प्रश्नांच्या संदर्भानी अत्यंत गांभीर्याने माझं म्हणणं आहे आदरणीय दादांनी यामध्ये लक्ष घालावं आणि कुठल्याही परिस्थितीत या लोकांचे ठेवीचे पैसे कसे वापस दिले जातील अध्यक्ष मोदय त्यांच्यावर पंचवीस केसेस दाखल झालेले आहेत पंचवीस केसेस पोलीस स्टेशनला दाखल झाल्यात पण त्याच्यात काही होत नाही वेळ काढूपणा चाललेला आहे अध्यक्ष मोदय जवळजवळ ऑक्टोबर पासून तर आज आता जून आहे म्हणजे जवळजवळ आठ नऊ महिने झाले धरणे आंदोलन रस्ता रोको उपोषण सगळे मार्ग झाले अध्यक्ष मोदय तरी सुद्धा प्रश्न सुटत नाही आणि म्हणून आता आत्महत्या केल्याशिवाय या लोकांना गत्यंतर राहिली नाही अशी मानसिकता त्यांची तयार झालेली आहे आणि त्यामुळं अशा घटना घडण्याच्या अगोदर आता खूप म्हणजे डोक्याहून पाणी वाहून गेले या दृष्टिकोनातून ताबडतोबीनं त्यांच्या प्रॉपर्ट्या जप्त करून काय जे सुरेश कुटे असतील त्यांच्या मिसेस असतील या सगळ्यांच्या प्रॉपर्ट्या जप्त करून अध्यक्ष मोदय हो हे पैसे दिले पाहिजेत अन्यथा हा फार मोठ्या पद्धतीनं अन्याय लोकांवर होईल असं माझ्या या निमित्ताने सूचना